नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी मिळणार दोन हजार पाच पासूनचा लाभ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजना त्याचबरोबर आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळण्यासंदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन राज्य सरकारला सादर करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने राज्यातील दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या त्याचबरोबर त्यानंतर शंभर टक्के वेतन अनुदान प्राप्त झालेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात यावा. त्याचबरोबर राज्य सरकारी कर्मचारी तसेच इतर कर्मचाऱ्याप्रमाणे अनुदान प्राप्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्याबाबत निर्णय तातडीने घेऊन त्या संदर्भात अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा अशी निवेदन राज्य सरकारला सादर करण्यात आले आहे. सदरचे निवेदन हे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य कोषाध्यक्ष तथा माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांच्या वतीने राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे याशिवाय शिक्षण सचिव श्री कुंदन यांना देण्यात आले आहे. दिनांक एक नोव्हेंबर पाच पूर्वी नियुक्त तसेच त्यानंतर शंभर टक्के अनुदान प्राप्त झालेल्या राज्यातील अनुदान प्राप्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या अनुषंगाने राज्य सरकारकडून दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तपासणी समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीने आपला अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द करण्यात आला आहे. सदर अहवालास राज्य सरकारकडून मंजुरी देऊन अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा अशी मागणी या निवेदनामध्ये करण्यात आली आहे. याशिवाय राज्य सरकारी कर्मचारी व अन्य पात्र कर्मचाऱ्याप्रमाणे राज्यातील अनुदान प्राप्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचे तीन लाभ लागू करण्यासंदर्भात अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे पदाधिकारी बाबासाहेब बोडखे यांनी स्पष्ट केले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.